नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज Manoj jarange patil यांच्या मराठा आंदोलनाचा चौथा दिवस आहे. आजपासून तर त्यांनी पाणीसुद्धा सोडलेलं आहे. त्यांची तब्येत खालावलेली आहे अशा बातम्या येत आहेत. पण ह्या आंदोलकांचा मुंबईकरांना किती त्रास होतोय. आता ही अभिनेत्री आहे, एबीपी माझाने बातमी चालवली, बुलेटिन चालवलं की ह्या अभिनेत्रीला म्हणे प्रचंड त्रास झालाय आणि तिला या सगळ्या आंदोलकांमुळे पाच मिनिटपेक्षा जास्त वेळ रस्त्यात थांबावं लागलं आणि त्याची एवढी मोठी बातमी एबीपी माझाने केली. आता या सुमोनाताईला काय काय त्रास झाला हे मी तुम्हाला सविस्तर दाखवते. तिचा त्रास हा त्रास आहे की काही स्क्रिप्ट आहे की उग बदनाम करण्याचे प्रयत्न आहे, हेही आपण चर्चेमधनं आपण त्याच्यावर विचार करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा या अभिनेत्रीचं असं म्हणणं आहे की मी शूटिंगला जात होते आणि जात असताना मला मध्ये खूप मोठं आंदोलन करत असणारे हे सगळे आंदोलक दिसले. हिचं म्हणणं आहे की हे जे काही आहे आंदोलक यांच्यामुळे मला त्रास झाला आणि या अभिनेत्रीने ट्विट केलं आणि सांगितलं की मला कसा कसा त्रास झाला. आता एबीपी माझाचेच हे तुम्हाला मी सगळे ग्राफिक्स दाखवते आहे. पहिलं त्यांनी सांगितलं की कुलाबा ते फोर्ट दरम्यानच्या प्रवासात आंदोलकांची गैरवर्तवणूक तिला पाहायला मिळाली. ओके, कुठली गैरवर्तवणूक आहे पाहूया. दुसऱ्या बुलेटिनमध्ये ते म्हणतात आंदोलक गाडीच्या बोनेटवर आणि काचांवर बुक्क्या मारत होते. आता जर असं कुणाच्या गाडीवर आंदोलक खरंच बुक्क्या मारत असतील तर ते चुकीचं आहे. हे आंदोलकच आहेत का एकदा चेक करा आणि जर कोणी असं करत असतील तर त्यांना तिथेच दम द्या, त्यांच्यावर तिथेच कारवाई करा, त्यांचे फोटो काढा आणि लोकांना सांगा, पोलिसांना सांगा. दुसरी गोष्ट हिने काय सांगितले पुढे बघूया. काही आंदोलक गाडीसमोर उघड्या पोटानिशी नाचत होते. तिच्या गाडीसमोर आंदोलक नाचत होते का, आता याचे कुठलेही फोटो आणि व्हिडिओ तिच्याकडे नाही आहे, तिने दाखवले नाही. पण एकंदर आपल्याला माहिती आहे की मुंबईमध्ये आंदोलक आल्याच्या नंतर देवेंद्र फडणवीस यांनी ना तिथं शौचालयाची सोय केली, ना तिथे त्यांनी कशाचीच सोय केलेली नाही आहे. खाण्यापिण्याच्या खाऊगल्ल्या बंद आहे, चहा नाही मिळत आहे, पाण्याच्या बॉटल्स पण नाही मिळत आहेत आणि अशी सगळी गैरसोय झालेली असताना बरेच आंदोलक दोन दिवस एक दिवस आड आंघोळ करतायत आणि ते तिथेच रस्त्यावर आंघोळ करतायत, जिथे त्यांना पाणी मिळेल तिथे आं आंघोळ करतायत. असे तर बरेच फोटो आणि व्हिडिओ आलेले आहेत. म्हणजे ते Azad maidan आणि फोर्टचा जो काही परिसर आहे त्याच परिसरामध्ये हे सगळं चाललेलं आहे. ती म्हणते की उघड्या पोटानिशी तर बरेच आंदोलक हे तुम्ही बघितलं असेल की खूप पाऊस तिथे सतत पडतोय, सगळ्यांच्या अंगावर दिवसभर तर रेनकोट राहू शकत नाही, त्यामुळे तसेही फोटो आलेले आहेत. तर उघड्या पोटानिशी जर एखाद्या अभिनेत्रीच्या गाडीच्या समोर कोणी नाचत असेल तर चुकीचं आहे भावांनो, असं करू नका.
पुढे ती काय म्हणते, पाच मिनिटापेक्षा अधिक वेळ मी एकाच ठिकाणी थांबून होते. बापरे, किती मोठा वेळ थांबावं लागलं. म्हणजे हे हे हास्यास्पद आहे. मला मी जेव्हा हे वाचलं तेव्हाच मला इतकं हसायला आलं. या बाईला पाच मिनिटापेक्षा जास्त वेळ म्हणताय, म्हणजे खरंच जर हिला अर्धा तास एक तास थांबावं लागलं असतं की ट्रॅफिक पुढेच जात नाही आहे तर आपण समजू शकलो असतो. पण ही म्हणते पाच मिनिटापेक्षा जास्त वेळ. कधी कधी तर सिग्नल हाच तीन मिनिटाचा असतो, सिग्नलला जेव्हा तुमच्या गाड्या थांबतात. आणि मला असं वाटतं की मुंबईकरांना ह्या अशा प्रकारच्या ट्रॅफिकची सवय तर असेलच. हा, अर्थातच तिला पाच मिनिटापेक्षा जास्त वेळ थांबावं लागणं एकाच ठिकाणी ते पण फार चुकीचं आहे. हे असं नव्हतं व्हायला पाहिजे. बघूया ती पुढे काय म्हणते. रस्त्यावर ना पोलीस होते ना कायदा सुव्यवस्था होती. पोलीस तर मला असं वाटतं बरेच ठिकाणी फडणवीसांनी पाठवलेले आहेत, पण आता इथं लाखो लोक आल्याच्या नंतर प्रत्येक चार माणसाच्या सोबत पोलीस कसा काय असणार? आणि म्हणजे ठीक आहे, तिला असं वाटतं पोलीस असायला पाहिजे होते. पुढे, रस्त्यावर केळीच्या साली, प्लास्टिकच्या बाटल्या पडलेल्या होत्या. बरोबर आहे, हे आम्ही समजूच शकतो. ही जबाबदारी असते महानगरपालिकेची आणि महानगरपालिकेचे सुरक्षा कर्मचारी हे साफसफाई करताय. इव्हन बरेच आंदोलक हे तिथे रस्ता खराब झाल्याच्या नंतर, म्हणजे स्वयंपाक झाला, जेवण झाल्याच्या नंतर ते साफही करून घेत आहे, ते त्यांच्यामुळे जे काय झालंय ते. पण अर्थातच हे होतच असणार आहे, काही इकडे तिकडे जाणारे लोक असतात, बॉटल्स तिथेच टाकतात. हा खरंच भारतीय, बऱ्याच भारतीय लोकांचा प्रॉब्लेम आहे की ते जिथं काय खातात पितात ते तिथेच टाकतात. तर ते तसं टाकूही नका. आणि हे जे काही आहे हे तर तुम्ही कुठल्याही गणपतीच्या दर्शनाला जा, कुठल्याही महाप्रसादाचा कार्यक्रम बघा, कुठेही ठिकाणी एखादी मोठी सभा झाली राजकारण्यांची तर तिथे बघा, लोक असे पाणी पिऊन पाण्याच्या बॉटल्स अशाच फेकून दिलेल्या असतात. तर अर्थातच हे चुकीचं आहे. रस्ते फुटपाथचा कब्जा करून आंदोलकांचं खाणं पिणं झोपणं आंघोळ स्वयंपाक सुरू होता. आता हे आंदोलक आलेले आहेत, तुम्ही एक तर त्यांना तुमच्या घरामध्ये घ्या चार चार लोकांना, म्हणजे ते मग रस्त्यावर किंवा फुटपाथवर राहणार नाही. त्यांना फुटपाथवर राहायची वेळ आलेली आहे. हे लोक शेती करणारे आहे, गावाकडून आलेले आहेत मुंबईमध्ये. मुंबईमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी आझाद मैदानावर एक तंबू सुद्धा ठोकू दिलेला नाही आहे, जेणेकरून यांची व्यवस्था होईल. हे रात्री बिचारे कुठे जिथे जागा मिळेल तिथे झोपतात, पण ज्यांना जागा नाही मिळाली ते फुटपाथवरही झोपत असतील. जर काही लोकांना फुटपाथवर झोपायची वेळ आली असेल तर याच्याकडे तुम्ही हे लोक फुटपाथवर कब्जा करून कब्जा करून म्हणजे तुम्हाला तिथे जाऊ जाऊ नाही दिलं त्यांनी. हा काय शब्द आहे? हे म्हणतात की हे जे एलिट, हे अतिश्रीमंत लोक होतात की नाही, त्यांच्या डोक्यामध्ये पैसा इतका जातो, त्यांच्या डोक्यामध्ये हवा इतकी जाते की त्यांना एखाद्या सामान्य नागरिकांची व्यथाच कळू शकत नाही. मुंबईमध्ये काय फुटपाथवर राहणारे लोक नाही आहे, स्लम एरियामध्ये राहणारे लोक नाही आहे, भीक मागणारे लोक नाही आहे. एरवी जेव्हा मोठ्या मोठ्या सभा होतात, क्रिकेटचे मोठे मोठे खेळ होतात, कोणते राजकारणी येतात, मोदीच्या रॅल्या होतात, तेव्हा फुटपाथवरून पण लोक बघणारे जाणारे नसतात. आता या ठिकाणी हे चार दिवस थांबलेले आहेत, ते फुटपाथवर थांबलेले आहे, नो डाऊट, त्याच्यात काहीच नवीन नाही आहे. म्हणजे कब्जा केला म्हणजे भाषा कशी वापरायची की ह्यांनी कब्जा केला, जसं की आता ते तिथे घरच बांधणार आहे आणि ते तिथून हलणारच नाही आहे, असं या बाईचं बोलणं आहे. आता ही तुम्हाला माहिती असेल ही कोण आहे थोडक्यात. ही चक्रवर्ती बाई ही त्या कपिल शर्माच्या कॉमेडी शोमध्ये तुम्हाला तुम्ही हिला पाहिलं असेल अनेकदा, त्या त्याच्यामध्ये ती फेमस झालेली आहे आणि ती तिचं मूळ गाव लखनौ आहे आणि तिथून ती इथं आलेली आहे मुंबईमध्ये. खाणं पिणं आणि स्वयंपाक सुरू होता. स्वयंपाक का सुरू नसणार आहे ताई? देवेंद्र फडणवीसांच्या त्या अधिकाऱ्याने आदेश दिल्यामुळे तिथल्या सगळ्या खाऊ गल्ल्या बंद होत्या. बाहेरून येणारे जे काही खाण्यापिण्याचे टेम्पो आहेत ते सुद्धा पोलीस अडवत आहे. मग लोक स्वयंपाक करणार नाही, तुम्ही तुमच्या घरामध्ये त्यांना स्वयंपाक करायला देणार आहे? अरे मुंबईकरांनी, काही मुंबईकरांनी किती मदत केलेली आहे, घरून डबे आणून दिले, घरून पाणी आणून दिलं, घरून काय पोहे आणून दिले, आणि हे लोक असं म्हणतात की फुटपाथवरच स्वयंपाक करताय, जसं काही काहीतरी नवीनच माहिती देते. अरे त्यांनी आणलंच आहे स्वयंपाक करायचं सामान, ते फुटपाथवर नाही करणार आहे, कुठे करणार आहे मग? बरं पुढे काय म्हणते बघूया. आंदोलनाच्या नावावर मुंबई दर्शन चालू आहे. ए बाई तू आहे ना जरा तिथे जाऊन बघा, एक माणूस त्यांचा तिथे उपोषणाला बसलेला आहे. त्या ठिकाणी आझाद मैदानावर आलेल्या लोकांसाठी जागा नाही आहे. बरेच लोक तिथे असतात, बरेच लोक इकडे तिकडे आहे. त्यांनी ठरवलंच होतं की आपल्याला मुंबईत जायचंय, ठीक आहे. आणि आता तिथे राहून जोपर्यंत सरकार पुढची काहीही कारवाई करत नाही तोपर्यंत ह्यांनी काय असं उभं राहायचं नाराज? मुंबई दर्शन चालू आहे. ह्या हा ना कास्तकार आहे, हा शेतकरी आहे, दिवसभर तो रानामध्ये आभाळ बघत असतो, पाऊस बघत असतो, निसर्ग बघत असतो. त्याच्यासाठी हा काय मुंबईचा घाणेरडा तो समुद्र हा काय नवीन नाही आहे. अर्थात मी समुद्राला नाव ठेवण्याची काही गरज नाही, पण मुंबईकरांनी घाण केलेला समुद्र आहे तो. हे म्हणतायत की मुंबई दर्शन सुरू आहे, मग करू दे ना दर्शन. दर्शन नाही करणार काय करणार आहे? तू इथं मुंबईमध्ये कशाला आली आहे ते पहिले सांग बरं. तू इथं काम करायला आलेली आहे, लखनौवरून आलेली आहे, मुंबईमध्ये मला घर घ्यायला कसा स्ट्रगल झाला याच्याविषयी तुझ्या बातम्या येतात इंडियन एक्सप्रेसमध्ये वगैरे. म्हणजे तुला घर घ्यायला लोन नाही मिळालं ह्याचा त्रास बातमी होतो. इथं आलेले लाखो लोक हे रोज त्रासामधून जात आहेत, याच्या बातम्या कोणीच करत नाही. त्यांचा तुला त्रास झाला ह्याची मात्र बातमी होते. हे लोक ह्याच राज्यातले आहेत, त्यांच्या राज्याची ही राजधानी आहे मुंबई. ते आपल्याच राज्याच्या राजधानीमध्ये आपला हक्क मागण्यासाठी आलेले आहेत, त्यांचं काहीच चुकीचं नाही आहे. आणि हे जर का तुम्हाला चुकीचं वाटत असेल, मुंबई दर्शन करणार नाही, मुंबई दर्शन नाही, ते तिथं खेळ खेळत आहे, टाइमपास करत आहे, काय करणार आहेत ते? वरून पाऊस येतोय, खालून चिखल, खाऊगल्ल्या बंद केलेल्या आहे, पाण्याची सोय नाही, टॉयलेटला जायची सोय नाही आहे.
हे एवढं सगळं असताना त्यांना तो जो काही सरकारमध्ये बसलेले देवेंद्र फडणवीस आहे ना, ते किती नीचपणा करताय, किती त्रास देत आहे, या सगळ्याचं दुःख घेऊन ते किती वेळ हे करणार आहे? खेळत आहेत, फिरत आहेत, करू दे ना त्यांना. म्हणतात की मुंबई दर्शन सुरू आहे. अरे तुला काय त्रास आहे? मुंबई दर्शन ते त्यांच्याच राज्याचं दर्शन करतायत ना, करू दे की त्यांना दर्शन. का महाराष्ट्रातल्या बाकीच्या जिल्ह्यामध्ये नांदेड, परभणी, मराठवाडा, विदर्भातून लोक येतात, त्यांनी मुंबई दर्शन करू नये? अगाध आहे. या बोलण्यामधून कळतं की हे एलिट झालेल्या, अतिश्रीमंत झालेल्या लोकांच्या डोक्यामध्ये किती हवा गेलेली असते. अरे तुम्ही जर कधी श्रीमंत झाला नाही, अशी हवा जाऊ देऊ नका बरं. खालच्या, सगळ्यात खालचा, खालच्यातल्या खालच्या लेवलचा जो व्यक्ती असेल ना, त्याचा विचार करायला जर का कोणी शिकलं ना, तर खरंच मी तुम्हाला सांगते कायम लक्षात राहील. तर आता ह्या बाईचं असं आहे, मी अनेक वर्षापासून मुंबईत राहते, पण पहिल्यांदाच असुरक्षित वाटलं. ठीक आहे, नशिबाने माझ्यासोबत पुरुष मित्र होता, एकटी असते तर काय झालं असतं. हे मुद्दामून एखाद्या गोष्टीला असं इमोशनल केलंय. म्हणजे पाच मिनिटं पाच मिनिटं तिला थांबावं लागलं ट्रॅफिकमध्ये. म्हणे काय झालं असतं माझ्यासोबत, नशिबाने पुरुष होता, काय झालं असतं, अंगावर आले होते ते लोक तुझ्या. म्हणजे ही अशी भाषा वापरायची, हे आंदोलनाला मुद्दामून बदनाम करण्याचे प्रयत्न चाललेत. हे एबीपी माझा जर का हिच्या या ट्विटविषयी एक पूर्ण बुलेटिन चालवत असेल ना, याचं कारण आहे काल देवेंद्र फडणवीस यांच्या ऑफिसला जाऊन गणपतीची आरती करून आलेले आहेत. आता फडणवीसांनी यांना काय प्रसाद दिला हे काय सांगावं लागतं काय? हे अशा बातम्या ज्या वेळेला ते चालवत आहेत, त्रास झालाच असेल ना. मी काय म्हणते की सगळेच आंदोलक किंवा सगळेच मराठी काय धुतले तांदळाचे नाही आहे, काही लोक असतीलच की ज्यांना असं वाटतं की आपण पाहिल्यासारखं नाही आहे. पण याचा अर्थ ही सगळेच म्हणजे जसं काही सगळेच्या सगळेच मराठा आंदोलक हे दर्शनासाठी आलेत, मुंबई दर्शनासाठी, सगळेच्या सगळेच मराठा आंदोलक हे जणू काही टाइमपास करतायत, सगळेच्या सगळेच मराठा आंदोलक हे जणू काही हिच्या म्हणण्यानुसार महिलांविषयी गैरवर्तन करताय. हे अशा प्रकारच्या कहाण्या आता मीडियामध्ये यायला सुरुवात झालेली आहे. कारण काल देवेंद्र फडणवीस सगळ्या मीडियामध्ये जाऊन प्रसाद खाऊन आलेले, प्रसाद देऊन आलेले आहेत. अजून काय सांगावं लागतं? एकटी असते तर काय झालं असतं म्हणे. अगं बाई, पोलीस स्टेशनला जा ना, इतका तुला त्रास झालाय तर तिथं कायदा सुव्यवस्था आहे ना, तुम्ही पोलीस स्टेशनला जा, पोलीस करतील त्याची तक्रार. तुम्ही मीडियावर ट्विट करून काय सांगत आहात? व्हिडिओ शूट करावं म्हटलं होतं, पण आंदोलक अजून चेकाळतील. कशाला करायचं होतं ना शूट? आंदोलक कशी चेकाळतील? तू तर गाडीच्या आतमध्ये होती. तुम्ही कोण आहात, कुठे आहात याला काहीच अर्थ नाही. कोण आहात, कुठे आहात नाही, ते इथलेच लोक आहेत आणि ते इथे येणार. शंभर वेळा मुंबईत येणार, शंभर वेळा मुंबई दर्शन करणार, ते लालबागच्या राजाला जाणार, तिथल्या लोकांना खाऊ घालणार. भले लालबागच्या राजा ला अन्नछत्र उघडं ठेवायला परमिशन नसेल, हे लोक तिथं अन्नछत्र उघडतील.
पण हे करतील. पोलिसांनी चिरडलेली बघितली, पण इथं कायदा सुव्यवस्थेच्या चिंधड्या उडालेल्या आहे. कायदा आणि सुव्यवस्थेच्या चिंधड्या उडणं कशाला म्हणतात माहिती आहे का? ही जी राज्यामध्ये वाढलेली गुंडगिरी आहे ना, त्याला म्हणतात कायदा आणि सुव्यवस्थाची परिस्थिती बिघडणं. लोकांनी उगीचच लोकांना त्रास देणं, याला म्हणतात कायदा आणि सुव्यवस्था बिघडणं. एक महिला करदाती, हे सगळ्यात अगाध आहे. एक महिला करदाती म्हणजे मी टॅक्स देते. अगं बाई, तो जे तिथं आहेत ना ती सगळे आंदोलक, ज्यांना तू म्हणते की हे मुंबई दर्शन करायला आलेले आहेत, ते तुझ्या डायनिंग टेबलवर जे रोज येतं ना खाणं, जेवण, भाजी पोळी वरण भात खात असशील ना, प्रोटीन वरण, पल्सेस, त्याच्यानंतर स्प्राउट्स, हे सगळं त्यांच्या शेतातून येतं. करदाते तू असशील, ते पण करच भरतायत. त्यांना पण ते घेणाऱ्या खताच्या पिशव्यांवर टॅक्स भरावा लागतोय, त्यांना अवजारांवर टॅक्स भरावा लागतोय, त्यांना शेतीमधून मिळणाऱ्या उत्पन्नाचा खर्चसुद्धा निघत नाही. ही त्यांची व्यथा आहे. ही तू कधी समजून घेतली आहेस का? तर मी खूप त्रस्त झालेली आहे, हिचं असं म्हणणं आहे. सरकार आणि नागरी जबाबदारीच्या माकड चेष्टापेक्षा खूप चांगली व्यवस्था पाहिजे. म्हणजे सगळं माकड चेष्टा आहे असं सुद्धा हिनं म्हटलेलं आहे. ही कोण आहे सोम सोमय्या चक्रवर्ती? बाई, तुला मुंबईत इतका त्रास होतोय मराठी लोकांचा, तर एक काम कर ना, दुसरीकडे नोकरी बघ. तू मुंबईत राहूच शकते, आमचं काहीच म्हणणं नाही, कारण की मुंबई ही तर सगळ्यांचीच आहे आणि आपण भारताचे नागरिक आहोत, भारतातले सगळे लोक आपले बांधव आहेत. आणि माझं सांगणं आहे मराठा आंदोलकांनाही, जर तुम्ही असं काही करत असाल, करू नका. हे जो माणूस तिथं उपाशी बसलाय ना, जो माणूस पाणी पित नाही आहे अजूनही, एक अन्नाचा कण नाही त्याच्या पोटामध्ये, त्या माणसाच्या या सगळ्या कष्टाला, एवढ्या सगळ्या त्यागाला कुठेही गालबोट लागेल असं करू नका. कोणी असे करणारे असतील तर त्यांना शोधा, त्यांना तिथंच दम द्या, त्याच्या ज्याच्यामुळे की हे अशा बातम्या हे ए बी पी माझावाल्यांना करावं वाटणार नाही, त्यांनासुद्धा शरम वाटेल, लाज वाटेल. हे सगळं आज मला सांगायचं होतं. या आज दिवसभरात घडणाऱ्या वेगवेगळ्या अपडेट्स पुढेही येत राहतील, त्यामुळे व्हिडिओ बघत राहा, शेअर करत राहा. थांबते. Thank you so much.